या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर उद्धवराव नाईक नवरे, आमचे सहकारी कल्याणभाऊ आबूज, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केले ते आपले लोकप्रिय सभापती आदरणीय जयदत्तांना नरोडे, संभाजीराव शेजूळ, डॉक्टर मनसबदार, आमच्या व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुरेंद्रजी रेहदासनी, मार्केट कमिटीचे संचालक, सर्व व्यापारी आडत व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, हमाल मापाडी संघटनेचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, व्यापारी हमाल मापाडी बंधूंनो आणि भगिनींनो, येत्या 2 तारखेला मतदान करून पुढच्या 5 वर्षाची नगरपालिकेची सत्ता कोणाला द्यायची आहे त्याचा निर्णय आपल्याला मतदानातून घ्यायचा आहे. आणि आम्ही सर्वजण आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि जे 26 नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, कारण आपलं मतदान तर प्रत्येक वॉर्डामध्ये असणार, 1 ते 13 प्रभाग आहेत आणि त्या प्रभागामध्ये 2-2 उमेदवार उभे आहेत. आणि म्हणून या सर्व उमेदवारांना आपण आपले आशीर्वाद द्यावेत, काम करण्याची संधी द्यावी, एवढी कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही आज आपल्याकडे आलेलो आहोत. तसं पाहिलं तर आपला हा मोंढा, आपली बाजारपेठ निश्चितच संपूर्ण मराठवाड्यामध्ये अगदी नावाजलेली बाजारपेठ आहे. आता ऑफिस सुद्धा या बाजारपेठेतच शिफ्ट झालेलं आहे. हा जरा कोण बोलते ते बंद करा जरा. बाजारपेठेत आता ते ऑफिस आलेलं आहे आणि निश्चितपणानं आणखीन जे काही आता या ठिकाणी प्लॉट धारक आहेत ते वेळेवरती म्हणजे आता भविष्यात त्यांचे त्यांचे व्यापाऱ्याचे दुकानं बांधून या ठिकाणी अजून मोठी बाजारपेठ करण्यासाठी आपल्याला सहकार्य निश्चित होणार आहे. आज आपण परिस्थिती माजलगाव शहरामध्ये आपण सर्वजण राहतो. या दुर्दैवानं जे जे म्हणून या ठिकाणी सत्ताधारी झाले, मागच्या नगराध्यक्षपदाच्या काळात तर एवढा भ्रष्टाचार झाला की साल भैया चाऊस यांना 9 महिने जेलमध्ये राहावं लागलं.
माणूस तुम्हाला माहिती आहे की सहजासहजी कुठं या ठिकाणी जेलमध्ये सहजासहजी जात नसतो, काहीतरी गंभीर अपराध केल्याशिवाय. एवढा उघड भ्रष्टाचार त्यांनी केला, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, की शेवटी त्यांना जेलमध्ये जावं लागलं. आणि मला जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली असती की बाबा आता आपण एवढे अपयशी ठरलो, परंतु ओबीसी नसताना सुद्धा 10 लाख रुपये लाच देऊन ह्या माणसाने शेवटच्या 2 दिवसामध्ये ओबीसीचं प्रमाणपत्र आणलं. म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही ओबीसी उमेदवार दिलेला आहे. यांच्या पिढ्यानपिढ्या ओबीसी आहे. 2 दिवसात सर्टिफिकेट आणलं आणि लगेच झाले उमेदवार आणि करायला लागले प्रचार. म्हणजे माजलगावची जनता मला वाटतं बरीच सोशी, परंतु ते विचारत नसल्यामुळं त्यांचा आता या ठिकाणी प्रचार प्रसार चालू आहे. परंतु मला सर्व मतदार बंधूंना विनंती करायची आहे की अशा माणसापासून आपण सावध राहायला पाहिजे. दुसरे त्यांचे नेते आहेत बाबुरावजी पोटभरे साहेब. म्हणजे ही काळू बाळूची जोडी आज मत मागायला दारोदार फिरते. काय हो, कोणाला माहितीये का? काय या माजलगाव मधला कुणी नागरिक मला सांगेल का हे बाबुराव पोटभरे हे शानी शौकीत राहतो, 25 देशात जाऊन येतो, त्याचं उत्पन्नाचं साधन काय? काय त्याचं एखादा आडत दुकान आहे का किराणा दुकान आहे का शेतीबाडी आहे, काय आहे काय? म्हणजे केवळ आणि केवळ दडपशाही करायची, गुंडगिरी करायची, अधिकाऱ्यांना दडपून टाकायचं, व्यापाऱ्यांना दडपून टाकायचं, हॉटेल मालकाला दडपून टाकायचं. आता इथं औद्योगिक वसाहत आली, तिथल्या उद्योगपतींना धमकवायचं आणि खंडणी गोळा करायची, एवढाच धंदा या माणसाचा आहे, दुसरं काही नाही. मी जाहीरपणानं त्यांना विचारतो की सांग बाबा, तुझं उत्पन्नाचं साधन किती, तू इन्कम टॅक्स किती भरतोस? व्यापाऱ्याला इन्कम टॅक्स भरावा लागतो की नाही? भरता का नाही व्यापारी लोक? प्रत्येकाला भरावा लागतो ना. मी जाहीरपणे सांगतो की मी 56 लाख इन्कम टॅक्स भरलाय मागच्या वर्षी. किती? तू किती भरतो? 1 रुपया तरी भरतो का बाबा? सगळा काळा धंदा, अवैध धंदा, या साल भयाचे यांचे सगळे वाळूचे धंदे, सगळ्या जमिनीचे लफडे, हे गुत्तेदारी घेतात. जमीन एखाद्याची अडकली तर कोणाकडून तरी विकत घ्यायची, दडपशाही करायची, मग त्याचं विक्री करायची, असे ह्यांचे धंदे आहेत. आणि म्हणून यांच्याकडे कुठला विकासाचा कार्यक्रम असू शकत नाही. या दोघांनाही मिळून या संस्थेच्या माध्यमातून भ्रष्टाचार करायचा आहे. केवळ भ्रष्टाचार करण्यासाठी त्यांना सत्तेमध्ये यायचं. त्याची उलट बाजू आमची आहे. आम्ही या ठिकाणी शहरामध्ये मागच्या 5-7 वर्षात काय काम केलंय, काय बदल झालाय, किती रस्ते झालेत, नाल्याची कामं झालीत, हे तुम्ही बघताय. अहो, या साल चाऊसला 12 वर्ष साधी नगरपालिकेची इमारत पूर्ण करता आली नाही. त्याच्यासाठी आम्हाला त्याला सत्तेहून घालवावं लागलं आणि मग आमच्या हातात कारभार आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा त्या नगरपालिकेची सुंदर इमारत त्या ठिकाणी उभी केली. असे कित्येक आज जे काही कचऱ्याचं टेंडर चालू आहे ते ह्या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालू आहे. आजही टेंडर दुसऱ्याच्या नावाने सुटलंय, पण त्याला काम करू देत नाही ते. हे मध्ये दोघं जण घुसलेले आहेत त्याच्यामध्ये. आजही मला त्यांना जाहीरपणे प्रश्न विचारला, तुझे ट्रॅक्टर काय, ते जे काय ते तोडके मोडके ट्रॅक्टर, ज्याची किंमत आता 1 लाख रुपये सुद्धा नाही, त्यांना महिन्याला लाख लाख रुपये कमवून द्यायला लागले. हे यांचे धंदे आहेत आजही. हे कोणाला शांततेनं जगू देणारे माणसं नाहीत आणि म्हणून यांना कायमस्वरूपी यांची हकालपट्टी आपण केली पाहिजे. ही एक मतदारांना सुवर्ण संधी असं मी मानतो. हे गुंडगिरीचं आणि दडपशाहीचं म्हणजे जे काही राजकारण आहे ते राजकारण तुम्ही हद्दपार करायची वेळ या नगरपालिकेतून आलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याला व्यापारी बांधवांना कळकळीची विनंती करायची, आमच्या हमाल बापाडी गोरगरीब बांधवांना विनंती करायची की तुम्ही निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये फक्त घड्याळ आणि घड्याळ या चिन्हच आपल्या आठवणीत ठेवलं पाहिजे आणि जिथं जिथं मशीनवरती घड्याळ चिन्ह आहे त्या ठिकाणचं बटन दाबून या ठिकाणी उमेदवार निवडून दिले पाहिजे. हा आम्ही एक जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. मला प्रत्येकाला विनंती करायची की कृपा करून तुम्ही हा जाहीरनामा वाचा आणि जपून ठेवा, कारण तुम्हाला नंतर आमची सत्ता जर आली तर आमच्या मनगटाला धरून विचारता येईल की हे काम तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं होतं पण झालं नाही. मला आपल्याला जाहीरपणे आश्वासन द्यायचंय की या ठिकाणी अतिशय महत्वाचा कामं आम्ही हातामध्ये घेतलेली आहेत. या शहराचा प्रमुख प्रश्न आहे तो पाणी पुरवठ्याचा प्रश्न. आजही 8-8, 10-10 दिवस पाणी आपल्या नळाला येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक नळ योजना झाल्या पण अपयशी झाल्या आणि म्हणून पाचव्यांदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आमदार झाल्यानंतर या माजलगाव शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी 100 कोटी रुपयाची योजना मी नव्यानं मंजूर करून तिचं काम चालू आहे. पुढच्या 6 ते 8 महिन्यात हे काम पूर्णत्वाला जाईल, परंतु त्याला मला हेही सांगायचंय की कदाचित ह्यांची जर सत्ता आली तर हे किती वर्ष काम लांबेल हे मला सांगता येत नाही. तुम्हाला जर 6-8 महिन्यामध्ये पाणी रोज दररोज पाहिजे असेल तर तुम्हाला राष्ट्रवादीची सत्ता या नगरपालिकेत आणणं ही काळाची गरज आहे, मी तुम्हाला सांगतो. नाहीतर नंतर पश्चाताप करण्याची पाळी येईल. मला नंतर विचारू नका की दादा 6-8 महिन्यात तुम्ही म्हणला होता तर का काम झालं नाही. सत्ता बदल करणं, या भ्रष्टाचारी लोकांना लाथ मारून बाहेर काढणं हे मतदाराच्या हातात आहे आणि लोकशाहीने दिलेला अधिकार आहे तो तुम्हाला सगळ्यात महत्वाचा. आणि म्हणून हे काम आपण हाती घेणार आहोत. दुसरं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं आज या माजलगावमध्ये पाहिलं तर जवळजवळ 200-300 दवाखाने आहेत, पण सगळे खाजगी क्षेत्रात आहेत. आमच्या एखाद्या गोरगरीब माणसाला जर आरोग्याच्या सुविधा त्या ठिकाणी जाऊन मिळवता येत नाही, ते परवडत नाही त्यांना. आणि म्हणून आपण आता खास करून आरोग्य सेवेच्या दृष्टीनं हे माजलगाव शहर आणि तालुका स्वयंपूर्ण झाला पाहिजे म्हणून 50 खाटाचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम 80% झालेलं आहे. जर कोणाला जाऊन पाहायचं असेल तर पहा, माझ्या घरासमोरच 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालय, म्हणजे कुठेही कोणालाही इथून पुढच्या का गोरगरिबाला आंबेजोगाई असेल, बीड असेल, औरंगाबाद इथं जावं लागणार नाही. तुमचे सर्व इलाज या उपजिल्हा जे जे रुग्णालय म्हणजे जे जे इलाज मेडिकल कॉलेजमध्ये होते ते सगळे इलाज या उपजिल्हा रुग्णालयामध्ये होणार. त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या शेजारी ट्रॉमा केअर 20 बेडचं ट्रॉमा केअरचं काम चालू आहे. म्हणजे ज्या ऍक्सिडेंटमध्ये पेशंट असतो एखादा, त्याला एक तासात जर उपचार मिळाले तर त्याचा जीव हा 99% वाचायला मदत होत असते. म्हणजे असे 20 पेशंट त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावरती उपचार करता येईल. आमच्या माता भगिनी स्त्री रोग असतात, डिलिव्हरीची वेळ आली, एखादीला सीझर करावं लागलं तर खाजगी दवाखान्यामध्ये 25-30 हजार रुपयापेक्षा कमी खर्च येत नाही. आणि म्हणून ते सीझर मोफत झालं पाहिजे. महिला आणि बालकावरती चांगले उपचार झाले पाहिजेत म्हणून 60 बेडचं महिला आणि बाल रुग्णालय हे ग्रामीण रुग्णालयाच्या शेजारी त्याचं काम चालू झालं. म्हणजे ह्या सगळ्या सेवा येत्या वर्षभरामध्ये उपलब्ध करून गोरगरिबांना मोफत आरोग्याच्या सेवा कशा देता येतील याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आठवडी बाजाराचा प्रश्न गेल्या 35 वर्षापासून इथं प्रलंबित आहे. बाजाराची जी जागा होती त्याच्यावर आता घरं झालेली आहेत, ती घरं काही हटवता येत नाही.
नगरपालिकेकडे बाजारासाठी जागा उपलब्ध नाही आणि म्हणून नव्यानं आता शासकीय जमीन 2 एकर बायपासला आपण उपलब्ध करून देण्याचं, आपलं शासकीय जमीन ही नगरपालिकेला हस्तांतर करून त्या ठिकाणी आठवडा बाजार हे आम्ही निश्चितपणानं भरवण्याचा शब्द या निमित्तानं आम्हाला देतो. आज जे काही आपल्या माजलगाव शहर हे एकमेव आपलं शहर आहे मराठवाड्यातलं की ज्याच्यातून एक नाही तर 2 नॅशनल हायवे जातात. एक कल्याण ते निर्मळ रोड आणि दुसरा पालखी मार्ग. आणि आपल्या शहरातून जेव्हा हे रस्त्याचं काम झालं तेव्हा दुर्दैवानं काळजी घेतली गेली नाही. त्या काळात मी आमदार नव्हतो. हे काम 2014 ते 19च्या दरम्यान झालं. नाल्याचं अगदी तोकडं बांधकाम झालं. पाऊस पडला की गुडघाभर पाण्यातून व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला जावं यावं लागतं. दुकानामध्ये पाणी शिरतं, घरामध्ये पाणी शिरतं, मोठं नुकसान होतं. ही आजची परिस्थिती आहे आणि म्हणून याच्यावरती उपाय योजना करण्यासाठी संभाजी चौक, आंबेडकर चौक ते मौलाना आझाद चौक जो शहरातून रस्ता जातो तो मोठे नाल्या दोन्ही बाजूनी करायचा आणि हा किमान 100 फुटी रस्ता रुंद कसा होईल जेणेकरून दळणवळण सुलभ होईल, पार्किंगची व्यवस्था होईल. आज कोणालाही गाड्या रस्त्यावरती लावाव्या लागतात कारण पार्किंगची सुविधाच उपलब्ध नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं की दोन्ही रस्ते आता 32 कोटी रुपये खर्च करून नाली या शहरामध्ये त्याचं बांधकाम राष्ट्रवादी काँग्रेसच्या, हॅलो, बरं आहे, माझा आवाज खणखणीत आहे अजून, काय अडचण येतंय का ऐकू माझा आवाज? तिथं उभा राहिलेले सांगावं. हा, तर त्या ठिकाणचे नाल्याचं बांधकाम करून 100 फुटी रुंदीचा रस्ता आपल्याला भविष्यात करावा लागणार आहे. त्याच्यासाठी 35 कोटी रुपये शासनाकडनं मंजूर झालेले आहे. या शहरामध्ये मागच्या 40 वर्ष नुसत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचं पुतळ्याची जागा त्याच्याबद्दलच बातम्या येत होत्या, परंतु आता तुमच्या या आमदारांनी सरकारकडे पाठपुरावा करून या दोन्ही स्मारकासाठी नवीन बसस्थानकच्या आवारात आणि जुन्या बसस्थानकाच्या आवारात त्या ठिकाणी मंजुरी घेतलेली आहे. त्या ठिकाणी चबुतऱ्याचं काम चालू आहे आणि ह्या चबुतऱ्याचं काम चालू म्हणजे संपल्यानंतर या दोन्ही महापुरुषाचं पुतळे उभारण्याचं जे आपलं स्वप्न होतं ते निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचं. एवढंच नाही तर जे जे म्हणून महापुरुष असतील, मग त्या आपल्या अहिल्या माता होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, आपले समाज सुधारक महाराज असतील, जे जे म्हणून महापुरुष आहेत त्यांची स्मारक या आपल्या चौका चौकात झाली पाहिजे. त्यांच्या विचारापासून तरुण पिढीने प्रेरणा घेऊन आपलं जीवन जगलं पाहिजे. हे महापुरुष काही सहजासहजी झालेलं नाही, अतिशय त्यागपूर्ण त्यांचं जीवन राहिलेलं आहे. त्यांचे विचार या देशाला, समाजाला पुढे नेणार आहे आणि भारताला जगाचं नेतृत्व यावं याच्यासाठी आज प्रयत्न चालू आहे. त्याला हातभार लावण्यासाठी या स्मारकाचा आपल्याला उपयोग होणार आहे. बस स्टँडचं काम सुरू आहे, नवीन बस स्टँडचं. त्या ठिकाणी नुसतं बस स्टँड होणार नाही, जवळजवळ 150 दुकानं त्या ठिकाणी होणार आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि खाली भरपूर मोठं पार्किंग व्यवस्था त्या प्लॅनमध्ये आपण केलेली आहे. त्या ठिकाणी जर पार्क केली तर जागा म्हणजे गाड्या सुरक्षित राहतील आणि रस्त्यावरती गर्दी होणार नाही. आणि म्हणून हे सुद्धा महत्वाचा प्रकल्प आहे, तो मंजूर झालेला आहे, ते काम चालू होणार आहे, चालू झालेलं आहे. शॉपिंग कॉम्प्लेक्स हे काम लवकर आपण समारंभपूर्वक त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. माजलगावमध्ये 6 कोटी रुपयाचा निधी हा नाट्यगृह उभारणीसाठी मंजूर झालेला आहे, त्याचं टेंडर झाले, ते काम सुरू झालेलं आहे. मुस्लिम समाजासाठी चांदणी ग्राउंड 2 कोटी रुपयाचं बांधकाम चालू आहे. 1 कोटी रुपयाचा निधी आलेला आहे, त्याच्या माध्यमातून चांगलं उद्यान गार्डन बायपासला आपण सुरू करणार आहोत. तालुका क्रीडा संकुलाचं काम 10 कोटी रुपयाचं सुरू झालेलं आहे त्याच्यापूर्वी कॅम्पला, तिथं सुद्धा अत्याधुनिक सगळ्या व्यवस्था आपण तरुण आणि तरुणीसाठी करणार आहोत. मोकाट जनावरीसाठी कोंडवाडा करायचा, आजही जनावर मोकाट रस्त्यावर आहेत, त्याच्यासाठी कोंडवाडा करून त्या जनावरांचा सांभाळ करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. शहरात महिला पुरुषासाठी सुलभ शौचालय आणि आपण पाहिलं असेल की सिंदफणा नदीच्या घाटाचं काम चालू आहे. ते नुसतं घाटाचं बांधकाम नाही, त्याच्या शेजारी पर्यायी रस्ता पर्यंत आम्ही करणार आहोत. आणि तो रस्ता झाल्यानंतर सध्याच्या आंबेडकर चौकामध्ये काही वाहतुकीची समस्या होती ती सुटायला मदत होईल. जुन्या माजलगावकडे जायला पर्यायी रस्ता नाही, ते आपलं. त्याचबरोबर महिला आणि पुरुषांसाठी कुठेही मुतारी शौचालय नाही, तर किमान शहरामध्ये 8-10 ठिकाणी सुलभ शौचालय आणि मुतारी करण्याचा प्रोग्राम असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माजलगाव शहरामध्ये आज उघड्या नाल्या आणि गटार आहे, त्याच्या माध्यमातून नाल्या जर तुंबल्या तर त्या ठिकाणी रोगराई होते. आणि म्हणून हे आधुनिक पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये आज जे उघड्या गटार असतात तसं गटाची योजना आपल्या शहरासाठी आपण मंजुरीसाठी पाठवलेली आहे, 250 कोटी रुपयाची योजना आहे. आणि म्हणून एकदा हे प्रकल्प या ठिकाणी जर पूर्ण झाला तर निश्चितपणानं एक स्वच्छ आणि सुंदर माजलगाव आणि त्याचबरोबर रोगराईनी मुक्त माजलगाव असं आपलं स्वप्न या ठिकाणी साकार होणार आहे. नवीन ईदगाह मैदानात आपण पेवर ब्लॉक बसणार आहेत, प्रभाग 13 मध्ये स्मशानभूमी करणार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं, या शहरामध्ये अनेक गोरगरीब असे भोगवटदार म्हणून राहतात, त्याच्या मालकीचा प्लॉट नाही, कुठंतरी एखादं झोपडं करायचं आणि त्याच्या माध्यमातून कसं तरी आपलं जीवन ढकलायचं पुढं, अशा जवळजवळ 3000 लोक माजलगाव या शहरामध्ये झोपडपट्टीमध्ये किंवा अतिशय हालाकीच्या जीवनामध्ये जगत आहेत. आणि म्हणून हे सगळे लोक आज केंद्र शासनाची योजना आहे, राज्य शासनाने सांगितलंय की आता ह्या लोकांना त्यांच्या ज्या ठिकाणी ते अतिक्रमण त्यांचं आहे किंवा त्यांची जागा त्यांनी धरलेली आहे 30-30 40-40 वर्षापासून, त्या ठिकाणी तुम्ही त्यांना अतिक्रमण नियमित करून 2.5 लाख रुपयाचं घरकुल केंद्र शासन द्यायला तयार. म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्यासाठी आपले छोटं का होईना, 2 खोल्याचं का होईना घरकुल असलं पाहिजे. आणि म्हणून ही जवळजवळ 3000 लोकांना, गोरगरीब लोकांना या योजनेचा लाभ देऊन, कारण शेवटी आपला उद्देश आहे की हे शहर चांगलं झालं पाहिजे, सुस्थितीत आलं असलं पाहिजे. आज शहरामध्ये झोपडपट्टी उठवून चांगल्या इमारती देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तीच योजना आपल्या शहरासाठी सुद्धा लागू होते. 2.5 लाख रुपयाचं घरकुल, त्याच्यामध्ये आणखीन स्वच्छतागृह शासनातर्फे दुसऱ्या योजनेतून, म्हणजे अशा पद्धतीनं एक छोटंसं टुमदार घर आपल्या गोरगरीब माणसांना मिळावं या अपेक्षेनं आपण हे कामं या ठिकाणी करणार आहोत. आणि मला खात्री आहे, विश्वास आहे, मला तुम्ही पाचव्यांदा या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडलेला आहे. दुसऱ्या कुठल्याही आमदाराच्या नशिबी 5 वर्षापेक्षा जास्त आमदारकी आली नाही. मला तुम्ही का पाचव्यांदा निवडून दिले सांगा, कशाबद्दल निवडून दिले? तर काहीतरी विकासाचं काम आम्ही केलंय म्हणून गावागावामध्ये आम्ही विकास पोहोचलेला आहे. गल्ली बोळामध्ये आता 200 कोटी रुपयाची कामं, कोणाला यादी पाहिजे असेल तर माझ्याकडून घेऊन जा आणि तपासून बघा तुम्ही. मी पत्रकारांना सांगितलं होतं, पण पत्रकारही काही बातम्या करत नाहीत, त्यांना काय लागतं हे म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळं. मी म्हणलो तो बाबा केलेलं काम तरी छापा ना, तुम्ही का छापत नाही? आम्ही केलेलं काम आहे, तुम्ही छापा. यादी दिली त्यांच्याकडे, 5-10 म्हणजे 15 पानाची यादी दिली मी. हे 7 वर्षात या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी काम झालेलं आहे. आणि पुढच्या 4 वर्ष या नगरपालिकेची सत्ता जर आमच्या ताब्यात मिळाली तर मी तुम्हाला सांगतो की अतिशय एक आधुनिक शहर म्हणून या शहराचा नावलौकिक व्हावा, स्वच्छ शहर म्हणून नावलौकिक व्हावा, इथल्या नागरी समस्या पूर्णपणे 100% सोडवल्या जाव्यात, या दृष्टिकोनातून आमची या संकल्पना, आमची संकल्पना आहे. या कार्यक्रम राबवण्यासाठी आम्हाला सत्ता पाहिजे. आणि साल भैयाला आणि बाबुरावजी पोटभरण्या कशासाठी सत्ता पाहिजे? तिथं भ्रष्टाचार करण्यासाठी सत्ता पाहिजे. मग ह्याच्यातला फरक तुम्ही ओळखा. आता तिसरे चौथे कोण उमेदवार आहे त्याचं तर नावही घ्यायची गरज नाही. आणि म्हणून मला आपल्याला ग्वाही द्यायची आहे की आपण सर्वांनी कुठेही जात पात, कुठेतरी 5, 10, 2-4 हजार रुपयाचं प्रलोभन, कुठेतरी पार्टीची म्हणजे पार्टी खायची, हे असल्याने मतदान करू नका. हा फार पवित्र अधिकार आहे. हा डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला अतिशय पवित्र अधिकार आहे. त्याचा अतिशय कर्तव्य बुद्धीनं त्याचा वापर करा. जो योग्य उमेदवार वाटतोय तो तुम्ही निवडा, कोण काम करू शकतो त्याला निवडा. आम्ही एक स्वच्छ प्रतिमेचा, एक गरीब कुटुंबातून वर आलेला खलीलभाई पटेल यांना संधी दिलेली. व्यापारी माणूस आहे, यांच्या पिढ्यानपिढ्या बाजार करून अतिशय कष्टानं त्यांनी एक एक पैसा जोडून आपल्या आयुष्यामध्ये ते पुढे आलेले आहे. आणि म्हणून अशा माणसाला तुम्ही जर सत्ता मिळायची कधी त्यांनी कामं करायची. आणि म्हणून ह्यांना निवडून जर तुम्ही दिलं तर नगरपालिकेमध्ये म्हणजे काही कामं होणार नाहीत याची तुम्ही खात्री बाळगा. यांना कोणाचंही सहकार्य मिळणार नाही आणि यांना तिथं काम करायचंच नाही, तिथं भ्रष्टाचार करण्यासाठी यांना जायचंय. आणि म्हणून निश्चितपणानं आपण घड्याळ हे चिन्ह 2 तारखेला लक्षात ठेवून जिथं जिथं मतदान पेटीवरती घड्याळाचं चिन्ह आहे ते चिन्ह दाबून आपण आपले आशीर्वाद द्या, आम्हाला काम करण्याची शक्ती द्या. मला आपल्याला ग्वाही द्यायची की अजून माझी 4 वर्ष आमदारकीची शिल्लक आहेत. काल का परवाच मला 1 वर्ष पूर्ण झाले, 4 वर्ष माझी शिल्लक आहेत. निश्चितपणानं तुमच्यासाठी हा संपूर्ण नगरपालिकेची टीम घेऊन सर्व कामं 100% या ठिकाणी करून देण्याचं अभिवचन मी आजच्या भाषणाच्या निमित्तानं तुम्हाला देतो. तुम्ही सर्वजण बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आमची वाट बघितली, उशीर झाला त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी मागतो. आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.